नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच पालकांनी हा प्रश्न विचारला की आमच्या बाळाची दररोज शी होत नाही, त्यामुळे त्याला काही त्रास तर होणार नाही ना, किंवा बाळाचे पोट व्यवस्थित भरत असेल ना, बाळाने शी रोज केली नाही तर त्याच्या तब्येतीवर काही परिणाम होईल का? याबद्दल काळजी वाटणं साहजिक आहे, कारण काही लहान मुलांना दररोज पोट साफ होत नाही आणि आपल्या बाळाला असा काही त्रास तर होत नाही ना. आमचे बाळ चार महिन्याचे होईपर्यंत त्याची दररोज शी होत नसत, याबद्दल आम्हालाही काळजी वाटत असे. त्यासाठी आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला. त्यावेळी त्यांनी आम्हाला काही बाबी सांगितल्या. त्या जर बाळामध्ये योग्य असतील तर बाळाने रोज शी केली नाही तरी त्याच्या तब्येतीवर काही परिणाम होत नाही. हा त्रास बाळामध्ये कधीपर्यंत कमी होतो आणि त्यासाठी काय करायला हवे याबद्दल आज आपण माहिती पाहून घेऊया. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती पाहून घेऊ श-, जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत असणारा बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. तसेच हा श-, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून सुटली जाणार नाही. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाळाचा आहार हा पूर्णपणे द्रव असतो. बाळ सहा महिन्याचे होईपर्यंत त्याचा पूर्ण आहार हा फक्त द्रव म्हणजे आईचं दूध असतं. आहारात पूर्णपणे द्रव पदार्थ असल्याने काही बाळांना रोज शी होत नाही. पण शरीरातील मैला बाहेर पडण्यासाठी बाळाला शू होणं गरजेचं असतं. बाळ जर शी रोज करत नसेल पण भरपूर प्रमाणात आणि प्रत्येक वेळी आईने दूध घेतल्यानंतर दोन ते तीन वेळा शू करत असेल तर काळजीचं काही कारण नाही. बाळाला शी जरी झाली नाही तरी शू भरपूर प्रमाणात व्हायला हवी. बाळाचे पचन आणखीन पूर्णपणे विकसित झालेलं नसते. नवजात बाळाचे पचन आणखीन पूर्णपणे विकसित नसते, त्यामुळे घेतलेला आहार पूर्ण पचन करून त्याची विष्ठा तयार होण्यासाठी काही काळ लागतो. पण बाळ जर भरपूर वेळा शू करत असेल तर काळजीचं कारण नाही. लहान मुलांमध्ये असं होणं साहजिक आहे. बाळाने जर शी केली नाही तरी बाळ छान हसतं खेळत असेल, स्तनपान व्यवस्थित घेत असेल, शांत झोपत असेल आणि परत शी किंवा शू करताना रडत किंवा कणत नसेल, त्याला शी किंवा शू करताना कोणताही त्रास होत नसेल तर बाळाने दररोज शी न करण्यामुळे त्याच्या तब्येतीवर कोणताही परिणाम होत नाही हे समजावे. बाळ जसे जसे मोठे होईल तसे त्याचे पचन पूर्णपणे विकसित होते. बाळाचा आहार वाढतो, त्याची हालचाल वाढते, बाळ घन आहार घेणं चालू करतं त्यावेळीपासून बाळाचे पोट व्यवस्थित आणि नियमित साफ होते. त्यामुळे आत्ता जर बाळाने काही त्रास जाणवत नसेल तर बाळ मोठे होईल तशी ही सवय आपोआप बदल.
गॅसचा त्रास सर्रास दिसून येतो. बाळाला जर गॅस होत असतील तरी देखील बाळाला शी करण्यासाठी त्रास होऊ शकतो. बाळाची शी दररोज होत नाही. बाळाला जर गॅस होत असतील तर त्यावर योग्य ते उपाय केले तर बाळाला हा त्रास होणार नाही आणि परिणामी त्याचे पोटही व्यवस्थित साफ होईल. लहान मुलांना गॅस झाले आहेत हे कसे ओळखावे किंवा लहान मुलांमध्ये गॅस होण्याची काय कारणे आहेत आणि त्यासाठी उपाय, तसेच गॅस बाहेर पडण्यासाठी पाच प्रभावी उपाय याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. बाळाचे पोट व्यवस्थित भरत आहे का याकडेही लक्ष द्या. बऱ्याच वेळा नवजात बाळ झोपेमध्ये किंवा त्याला इतर कोणता त्रास असल्यामुळे दूध व्यवस्थित पित नाही, त्यामुळे त्याचे पोट व्यवस्थित भरले नाही तरी देखील बाळाला शी होणार नाही. बाळाचे पोट व्यवस्थित भरले नाही तर बाळ खूप रडत राहते आणि आपल्याला असं वाटतं की बाळाची शी झाली नाही त्यामुळेच तो रडतो आहे. बाळ स्तनपान घेत असताना जसं तो स्तनपान व्यवस्थित घेत आहे हे पाहण्यासोबतच आईला पुरेसे दूध येत आहे ना याकडेही लक्ष देणं गरजेचं असतं. काही वेळा आई खूप थकलेली असते, तिचा आहार व्यवस्थित घेण्यात आलेला नसतो, पुरेसा आराम मिळालेला नसेल, पुरेसे पाणी घेतले नसेल, अशा वेळी आईला दूध कमी प्रमाणात येते. त्यावेळी बाळ दूध ओढण्याचा खूप प्रयत्न करते, पण बाळ दुधाऐवजी भरपूर हवा पोटामध्ये घेते आणि बाळाचे पोट न भरता गॅसचा त्रास बाळाला होऊ शकतो. बाळाचे पोट व्यवस्थित भरले नाही आणि गॅस झाले तर बाळाला दररोज शी होत नाही. आईचे दूध वाढवण्यासाठी आपण काय काय आहार घ्यायला हवा आणि काय उपाय करायला हवेत याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता. बाळाने दररोज शी न करण्याची ही मुख्य कारणे आहेत. बाळ जर शू भरपूर प्रमाणात करत असेल, स्तनपान व्यवस्थित घेत असेल, शांत झोपत असेल, रडत नसेल आणि परत त्याने शी करताना बाळाला कोणताही त्रास होत नसेल, शी व्यवस्थित साफ होत असेल तर काळजीचं कारण नाही. बाळ मोठं होईल तसं तसं ही सवय आपोआप बदलून जाईल. पण जर बाळ अस्वस्थ असेल, रडत असेल, स्तनपान घेत नसेल, शांत झोपत नसेल, परत शी करताना त्याला खूप त्रास होत असेल, शी काळी किंवा लाल होत असेल, शू करत नसेल तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. म्हणजे बाळाचा त्रास लवकरात लवकर कमी करता येईल. सोबतच आईच्या आहारामध्ये कोणते अपथ्यकारक पदार्थ येणार नाहीत याचीही काळजी घ्या. बाळाला गॅस होऊ नये यासाठी काळजी घ्या. बाळाचे पोट व्यवस्थित भरते ना याकडेही लक्ष द्या. शिवाय बाळाला कोणता त्रास आहे का आणि तो शू भरपूर करतो आहे का हे देखील अवश्य पहा. बाळाला पोटामध्ये गॅस होण्याची काय कारणे आहेत आणि त्यासाठीचे प्रभावी उपाय आपण या चॅनलवरती पाहू शकता. तसेच बाळाला दररोज आंघोळीच्या वेळी मालिश करताना त्याच्या पोटाची व्यवस्थित मालिश आणि काही व्यायाम नियमित करणेही गरजेचं आहे. तसेच आंघोळीच्या वेळी कोमट पाण्याने पोटाला शेक मिळणे हे देखील पहा, यामुळे बाळाचे पोट नियमित साफ होण्यास मदत होते.
बाळाचे पोट रोज साफ न होणे हे बाळ तीन चार महिन्याचे होईपर्यंत दिसून येते. त्यानंतर बाळाची ही सवय आपोआप कमी होते आणि बाळाचे पोट रोज ठराविक वेळा साफ होण्याची सवय लागते. आम्ही आमच्या बाळासाठी ज्या ज्या वस्तू, खेळणी, बेबी केअर प्रोडक्ट वापरतो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे सगळे प्रोडक्ट आम्ही स्वतः वापरलेले आहेत आणि ते खूप उत्तम देखील आहेत. तुम्हाला ते हवे असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून तुम्ही ते मागवून घेऊ शकता. संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी खूप सारी उपयुक्त माहिती जाणू शकतो. त्यामुळे चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, त्यासाठी खास उपाय, बाळासाठी बालगुटी कशी तयार करावी, त्यासाठीच्या खूप लहान सहान गोष्टी याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ शकता. लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी त्यासाठीचे खास उपाय आणि आहार, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी त्यासाठीचे आहार, खेळ आणि भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान बाळासाठी खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी आपण जाणून घेऊ शकता. लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चवदार पदार्थांच्या पाककृती, त्याचे फायदे आणि ते बनवण्यासाठीच्या खास टिप्स देखील आपण या चॅनलवरती पाहू शकता. उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, उन्हाळ्यासाठी खास रेसिपीज, उन्हाळ्यात काळजी घेण्याचे उपाय, तसेच गरोदरपणात बाळ होणारे त्रास, बाळाचा आईचा आहार, बाळाचा उत्तम विकास आणि त्याच्यासाठीची उपयुक्त माहिती, लहान मुलांच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, विकासाचे टप्पे, चालणे, बोलणे याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊ शकता. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणाऱ्या बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. या चॅनल संदर्भातील सूचना, कल्पना आणि अधिक माहिती आम्हाला कायमच मार्गदर्शक ठरेल. आपण आपल्या Sujan Sangopan या फेसबुक ग्रुपला आणि फेसबुक पेजलाही जॉईन होऊ शकता. तसेच हस्तकौशल्य या आमच्या कलाकुसरीच्या नवीन यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवरती आपण नवनवीन कलात्मक वस्तू कशा तयार करायच्या हे पाहू शकता. धन्यवाद.